नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. केडीएमसीला नालेसफाईसाठी 5 दिवसांचा अल्टिमेटम देत नालेसफाई जर नीट झाली नाही तर केडीएमसी अधिकारी आणि कंत्राटदारांची कोणती हयगय केली जाणार नसल्याचे सतत इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिला. पावसाळ्याच्या तोंडावर शहरातील नालेसफाई व्यवस्थित झाल्या नसल्याची तक्रार नागरिकांनी आमदार भोईर यांच्याकडे केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी कल्याणातील प्रमुख नाल्याची आज पाहणी करत केडीएमसीला हा इशारा दिला. यावेळी केडीएमसी शहर अभियंता अनिल परदेशी, कार्यकारी अभियंता घनश्याम नवागुळ आणि इतर अधिकारी उपस्थित होते. नाले सफाईसाठी केडीएमसीजवळ दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, मात्र हा सर्व पैसा जनतेच्या खिशातून आलेला असून त्याची उधळपट्टी आपण होऊ देणार नाही, अशा शब्दात आमदार भोईर यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना सुनावले.
नाही, काही कल्याणच्या जागरूक नागरिकांनी मला या दोन नाल्यांचे फोटो पाठवले होते. त्याची शहानिशा करण्यासाठी मी इमर्जन्सी इथं आलो होतो. तर जे फोटो त्या नागरिकांनी पाठवले होते आणि त्यांनी सुचवलं होतं की ही नालेसफाई गेल्या वर्षी झालेली आहे की आता झालेली आहे, तर ते प्रत्यक्ष बघायचं होतं. ते आता बघितल्यावर तुम्ही पण माझ्या साक्षीला आहेत. ते बघितलं तर तिथे कुठलीच सफाई झालेली आहे असं वाटत नाही आहे. जसेच्या तसे नाले भरलेले आहेत. त्यामुळे आता आपल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर इथे नवंगुळ साहेब आहेत, सिटी इंजिनियर मॅडम आहेत, त्यांच्यासमोरच मी सांगतो, गुरुवारी आपण पुन्हा पूर्ण नाल्यांची, जेवढे नाले आपले मोठे नाले आहेत ते स्टार्ट टू एंड आपण पूर्ण नाल्यांची पाहणी करणार आहोत. आणि त्याच्यात जर दिरंगाई आढळली किंवा जर ते नाले साफसफाई व्यवस्थित केले नसतील तर ठेकेदारावरती कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये लगेचच्या लगेच, आणि जे ऑफिसर असतील हे लक्ष ठेवायला, जे डेप्युटी असतील, जे जे पण असतील, मग ते कोणी मोठे ऑफिसर असू दे, कारण हे प्रशासनाचं काम आहे. प्रशासनानं हे काम केलं पाहिजे, त्यांचं काम आहे. आपण जनतेचे लाखो करोडो रुपयाचं टेंडर काढतो आहे, मग हे ठेकेदार फक्त पोकलेन आणि JCB उतरवणार, त्याचे फोटो काढणार, एका ठिकाणी गाळ साफ करणार, ते चकाचक फोटो पाठवणार आणि मग सांगणार की नालेसफाई झाली. हे बिलकुल चालणार नाही. स्टार्ट टू एंड नाले आपण बघणार गुरुवारी, तुमच्या साक्षीनेच बघणार आणि त्याच्यात जर काय गडबड आढळली तर मग अधिकारी आणि ठेकेदार यांची काय खैर नाही मग.
दादा, काही काही ठेकेदारांचं असं पण असतं की एक पाऊस आला तर त्याच्यामध्ये वाहून जातो सगळा कचरा आणि त्यांना पूर्ण बिल मिळतं. हीच पद्धत इथं अवलंबिली जाते?
नाही, ते आता बंद केलं जाईल. त्यांचं बिल आता जोपर्यंत पावसाला अर्ध्यावरती येत नाही आणि जर त्याच्यामध्ये फॉल्टी आढळला तर त्याचं बिलच देता येणार नाही आणि देऊच नाही, अशी प्रोसिजर मी करायला सांगतो आयुक्तांना. त्यांना ते बिलच भेटणार नाही. जोपर्यंत अर्धा पावसाला पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराला कुठलंही बिल द्यायचं नाही. आणि झालं काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्या ह्याच्यातून ते पैसे वसूल करायचे, कारण ते जनतेचे पैसे आहेत.
आपल्याला काय फुकट आलेले पैसे नाही, पब्लिकचे पैसे येते. पब्लिकचे पैसे आपण असे कोणालाही वाटत नाही सुटणार. आपण ते पैसे थांबवलेच पाहिजे. जोपर्यंत पूर्ण पावसाळा संपत नाही तोपर्यंत अजिबात बिल द्यायचं नाही, किंवा त्याला जर द्यायचं असेल कामगारांसाठी तर अर्ध बिल द्यायचं, अर्ध बिल तसंच ठेवायचं.
आज नाले सफाईचा आपला दौरा होता, अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला सांगितलं नाही का आमदार पाहणी दौरा करणार आहेत, आज उपस्थित
आता ते अधिकाऱ्यांना विचारा तुम्ही. आता तो ठेकेदार कोण आहे ते त्यांनी सांगितलं मला, त्याचं मी बघतो गुरुवारी काय नाटक आहे, त्याचं मग सहज दाखवतो त्याला माझं काय आहे ते.
मॉनिटरिंग करते फिरते आहे. पुन्हा 8 दिवसात गाव तसाच कचरा वाहून येतोय, पण आम्ही परत सूचना दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना, ह्या आठवड्यात पुन्हा एकदा सेकंड राऊंडने नालेसफाई करून घेऊ.
आता हा जो नाल्यामध्ये आलाय, जो गाळ वाहून आलाय, काही नालेसफाई झाली होती?
तुम्ही बाजूला बघू शकता साहेब तुम्ही, अजूनही कचराचा काही पार्ट इथे ठेवलेला आहे, ड्राय झालेला, उचलून घेतला होता. आता परत हा आलाय, या आठवड्यात हा परत क्लीन करून घेणार.
काही काही कॉन्ट्रॅक्टरचं असंही असतं की एक पाऊस पडून गेल्यानंतर गाळ वाहून जाईल आणि मग पूर्ण बिल काढायचं.
नाही नाही नाही, आम्ही स्वतः फिरत आहोत. मी स्वतः सगळीकडे फिरते. एका दुसरं लोकेशन, आता काल आम्ही याच लोकेशनला व्हिजिट केली. इथे काही ड्रेन्स आहेत, छोटे नाले, ते राहून गेलेले होते, ते लोक आमच्या लोकांनी केले नव्हते, तिथे सूचना दिल्या होत्या. आज तिथे मॅनपॉवर साईडला परत एक
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.